नमस्कार, मी संजय भोकरे. आपण पाहताय Janpravas Live. खासदार संजय राऊतांचा नुकताच सांगली दौरा झाला. त्याच्यामध्ये बरेच त्यांनी आरोप केले, भारतीय जनता पक्षाला जाऊन हे मिळतायत का काय काँग्रेसवाले वगैरे अशा पद्धतीनं त्यांनी विमान गुजरातकडं भरकटतंय का वगैरे हे याच्यावरनं कळतं सगळ्यांना राजकारणामध्ये. परंतु तसं आहे असं वाटत का नाही? विश्वजित कदम यांचे सासरे अविनाश भोसले हे अतिशय सुप्रसिद्ध असे बिल्डर आहेत. पुण्यामध्ये त्यांचा दबदबा आहे आणि संपूर्ण राज्य सगळं त्यांना, कुठलंही सरकार येऊ दे, त्या सरकारमधले मंत्री मुख्यमंत्री सगळे अविनाश भोसले म्हटलं की त्यांना सॅल्यूट करणारे, हे मी स्वतः बघितलेलं आहे. एवढा मोठा बिल्डर. आणि हे विश्वजित कदमांचे सासरे गेले वर्षभर नाही, त्याच्यापेक्षा जास्तच ते अजून सी बी आय कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्यावर काय काय आरोप ठेवलेत, कितपत खरे आहेत कितपत खोटे आहेत काही कळत नाही, पण ते अजूनही सी बी आय कोठडीत आहेत. विश्वजित कदमांना जर का खरोखर सेटलमेंट करायची असती, भारतीय जनता पक्षामध्ये जायचं असतं, तर ही सेटलमेंट त्यांनी कधीच केली असती, किंवा माझ्या सासऱ्याला सोडवा म्हणून तर ते गेले असते. आणि तशा रुमर होत्या आधी, विश्वजित भाजपमध्ये येणार, भाजपमध्ये येणार, भाज ह्या निवडणुका जाहीर व्हायच्या आधीची ही घटना आहे. बऱ्याच बऱ्याच वृत्तपत्रामध्ये सुद्धा आली, विश्वजित कदम भाजपच्या वाटेवर, विशाल पाटील भाजपच्या वाटेवर. आल्या नाहीत का बातम्या? आलेल्या आहेत. विशाल पाटलांची अवस्था पण तीच आहे. त्यांचेही सासरे कुठल्या तरी बँक घोटाळ्याप्रकरणी अजूनही ते जामीनसाठी फिरतायत. पण भारतीय जनता पक्षाला हे दोनही नेते, हे युवा नेते नतमस्तक झाले का? त्यांच्या पुढे झुकले का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सांगली जिल्हा बघतोय आज, सांगली जिल्ह्यातली जनताही बघते आहे, परंतु हे दोनही युवा नेते भारतीय जनता पक्षाला अद्यापही झुकलेले नाहीत. आणि अशा वेळेला संजय राऊतांचा दौरा झाला, कुठल्या अर्थानं ते बोलले की बाबा विमान भरकटलं तर ते गुजरातच्या दिशेनं जाईल, हे म्हणजे विश्वजित कदमांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, नाव घेऊन बोलावं वगैरे वगैरे. पण आम्हाला कळतंय त्याच्यामधलं काय आहे ते. कदाचित ही सेटलमेंट चालू असेल आणि भारतीय जनता पक्षाला फायदा व्हावा म्हणून हे असे उद्योग करत असावेत वगैरे वगैरे, हे तारे तोडले जातील इथनं पुढच्या काळात, काही पण होईल. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की विश्वजित कदम हे भारतीय जनता पक्ष पुढं झुकतील अशी अवस्था अजिबात नाही. आता दौरा, संजय राऊतांचा जो दौरा झाला त्याचा परिणाम काय?
मतभेद झालेले असतात ते मतभेद मिटू शकतात, मतभेद मिटू शकतात, पण मनभेद झाल्यानंतर काहीही उपयोग नाही. आता मनभेद झालेले आहेत, आता इथनं पुढं जुळायचा संबंधच येत नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसचे लोक पैलवान चंद्रहार पाटील ही जी शिवसेनेची उबाठा गटाची जी सीट आहे याचा प्रचार करतील? अजिबात करणार नाही. जरी मिटलं, वर्ण ठरलं महाविकास आघाडीतर्फे चंद्रहार पाटील, एक धरून चाला, काय होणार आहे? काहीही होणार नाही. हे कुणी काम करणार नाही, कारण इतकं तुटलंय आता, हे मनभेद झालेले आहेत आता. आणि जरी उलटी बाजू जरी घेतली, चंद्रहार पाटील यांनी जरी मागं घेतलं तरी उबाठा गटाचे शिवसैनिक जे कोणी असतील ते ते विशाल पाटलांचं काम करतील का? अजिबात करणार नाही. आणि आता विशाल पाटील एवढ्या जिद्दीला पेटलेले आहेत, विश्वजित कदम एवढ्या जिद्दीला पेटलेले आहेत की आम्हाला त्यांची गरजच नाही, आता आम्ही अर्ज भरणारच आहे. सोळा तारखेला कदाचित अर्ज भरणार अशी चर्चा ऐकली मी, विशाल पाटील सोळा तारखेला अर्ज भरतील असं म्हणतायत. म्हणजे एक नक्की आहे की काँग्रेसनं आता ही तयारी पक्की केलेली आहे आणि तिकीटही त्याला विश्व विशालला देतील असं एकंदर विश्वजित कदमांच्या हट्टामुळं ते झालेलं असावं. आणि नाही झालं तरीसुद्धा विशाल पाटील हे लढतीलच असं त्यांचे समर्थक बोलत आहेत. मग मला सांगा, ह्याच्यामध्ये हे एकत्र यायचा विषय येतो कुठं? अजून दोन दिवस, अजून दोन दिवस, दोन दिवसांना होणार आहे काय? दोन दिवसांना जरी झालं तरी हेच होणार आहे, मनभेद. आणि भारतीय जनता पक्षाकडे जाऊन झुकायचा हा विषय संपुष्टात आलेला आहे. गेल्या वर्षभरात बघतोय आपण या बातम्या. तर इथनं पुढच्या काळामध्ये नक्कीच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील आणि विशाल पाटील ही लढत तुल्यबळ असेल. पैलवान चंद्रहार पाटील हे असतील आणि प्रकाश शेंडगे हे म्हणणंच आता गायब दिसत आहेत कुठं, काय त्यांचं दिसतच नाही. त्यांनी आले, एक प्रेस घेतले आणि गायब झाले. ते नक्की कुणा म्हणजे काय करणार आहे? त्यांचा ओबीसीचे नेते एवढे मोठे अर्ज भरणार अर्ज भरणार म्हणतात, कारण ते वंचितचं त्यांचं काहीतरी वाजले आत्ता. म्हणजे वंचितचा एक पाठिंबा कुणाला मिळणार का परत ते काँग्रेसला मिळणार, हेही अजून अधांतरीच आहे. निवडणुका तर जवळ आल्या आहेत, अर्ज तर भरायचे आहेत, परंतु आज अद्यापही हे राजकारण असंच अधांतरी दिसतंय. परंतु विशाल पाटील हे मात्र अर्ज भरतील आणि हे दोनही युवा नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे भारतीय जनता पक्षाकडे त्यांचं विमान भरकटत जाईल, म्हणजे गुजरातला भरकटत जाईल अशी अवस्था आत्ता तरी दिसत नाही आहे. आज इथंच थांबू, उद्या पुढच्या भागात.